चला तर मग आज बनवणार आहे मी ते मस्त असं भेजा फ्राय. तर मी ही रेसिपी खूप वर्षांनी बनवते आहे. मी अगोदर एकदा ही रेसिपी बनवली होती, पण मला ती अजिबात आवडली नव्हती. पण ह्या वेळेसची खरंच खूपच छान होती, टेस्टी. तर काय करायचं, एक दहा मिनटे इथे पाण्यात भिजत ठेवायचं आहे भेजा आणि त्याच्यावर ज्या लाल शिरा दिसते अशा त्या पूर्ण अलगद हाताने काढून घ्यायच्या आहे आणि स्वच्छ करून घ्यायचं आहे त्याला. तर त्यानंतर मग इथे मी कढई तापत ठेवलेली आहे, त्यात थोडंसं तेल टाकले मी, खूप जास्त पण नाही तेल टाकायचं आहे. आणि त्यात भेजा टाकून घ्यायचा आहे, थोडीशी हळद, थोडंसं लाल तिखट आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि हे सगळं व्यवस्थित असं त्याला आपण चमच्याच्या साहाय्याने कट करत करत फ्राय करायचं आहे. यात दुसरे कुठलेही मसाले न टाकता ही रेसिपी खरंच खूपच छान आणि टेस्टी लागते. खूप सारे मसाले, कांदा, टोमॅटो अजिबात त्याचा वापर न करता ही खरंच खूप साधी, सिंपल आणि टेस्टी बनते. तर फ्राय झाले, थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि मस्त असं ही भेजा फ्रायची रेसिपी तयार आहे. मी ही खाऊन बघितली, खरंच खूपच अप्रतिम झाली होती. तर मी तर आता अशाच पद्धतीने बनवणार आहे. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला पण आवडेल. आणि चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. तर चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.